हा आहे गणेश, एक साधा सिक्युरिटी गार्ड. महिन्याला फक्त सोळा हजार पाचशे रुपयांचा पगार, पण मन मात्र प्रामाणिक आणि निष्ठावान. दररोज तो वेळेवर ड्युटीला हजेरी लावायचा, कारण त्याच्या कुटुंबाचा संसार ह्याच नोकरीवर अवलंबून होता. एक दिवस सर्व गार्ड्सनी ठरवलं, आपण संप करायचा. गणेशने विचार केला, माझं कर्तव्य सोडून देणं योग्य नाही. संपातही तो एकटाच गेटवर उभा राहिला. पाऊस, रात्र, थंडी काही. कंपनीने ही निष्ठा पाहिली आणि ठरवलं, असा माणूस आपल्याला कायमचा हवा. गणेशला कामावर कायमस्वरूपी केलं आणि त्याचा पगार वाढवून झाला तब्बल छत्तीस हजार रुपये. गणेशच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, कारण निष्ठा आणि कर्तव्याचं फळ त्याला मिळालं होतं. Ekave Janache Karave Manache, निष्ठा आणि कर्तव्याची किंमत कधी ना कधी नक्की मिळते.
ची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Story Teller.